पनवेल ठाणे लोकलमधून अचानकपणे धूर निघाल्यामुळे खळबळ माजली. जुईनगर रेल्वे स्टेशनवर लोकल आली असता अचानकपणे ट्रेनमधून धुराचा भडका येऊ लागल्यामुळे प्रवाशांची भंबेरी उडाली. पेंटाग्राफ आणि ओव्हरहेड वायरमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे धुराचा भडका उडाला आणि त्यामुळे ट्रेनला सानपाडा कारशेडमध्ये पाठवण्यात आल्यानंतर रेल्वे वाहतूक सुरळीत करण्यात आली. ठाण्याला 19 दुचाकी जाळल्याची घटना ताजी असतानाच भांडूपच्या कुकरेजा कॉम्प्लेक्समध्ये 3 कार जळून खाक झाल्यामुळे एकच खळबळ माजली. दुपारच्या सुमारास कुकरेजा कॉम्प्लेक्स परिसरामध्ये पार्क केलेल्या 3 चारचाकी गाड्यांना अचानकपणे आग लागली. यानंतर त्वरित अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आल्यानंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी ही आग विझवली. मात्र तोपर्यंत या गाड्या अर्ध्यापेक्षा अधिक खाक झाल्या होत्या. दरम्यान या गाड्यांना आग लावली की लागली याचा तपास भांडूप पोलीस करतायत. डोंगरीच्या नरसीपाडा परिसरातील एका इमारतीमध्ये आग लागल्याची घटना घडली. यावेळी आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या 4 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आग विझवण्याचं काम सुरू आहे. मात्र ही आग कशामुळे लागली याचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. दापोली तालुक्यातील आंजर्ले तरीबंदर किनाऱ्याजवळ उभ्या असलेल्या बोटींना भीषण आग लागली. या आगीमध्ये दोन्ही बोटी भस्मसात झालेल्या आहेत. पाच पंढरी येथे कोळी बांधवांच्या या बोटी गेल्या 2 वर्षांपासून दुरुस्तीसाठी इथे उभ्या होत्या. घटनास्थळी आग आटोक्यात आणण्यासाठी साधनं उपलब्ध नसल्यामुळे या बोटी आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या. मात्र ही आग कशामुळे लागली हे मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. तर सिगारेट अथवा मग विडीमुळे ही आग लागली असावी अशी शक्यता वर्तवली जाते. अजित पवार यांनी सीएसएमटी ते डोंबिवलीचा प्रवास चक्क लोकल ट्रेननं केला. सीएसएमटी कसारा या लोकल ट्रेननं ते डोंबिवलीकडे रवाना झाले. यावेळी त्यांच्यासोबत जयंत पाटील आणि शशिकांत शिंदे यांनीही लोकलनं प्रवास केलाय. लोकांना लोकल ट्रेनमध्ये किती समस्या आहेत हे आम्हाला दिसून आल्याचं यावेळी अजित पवार म्हणाले. सरकार बुलेट ट्रेनचं स्वप्न दाखवतंय पण प्रत्यक्षात काय चाललंय हे दिसतं अशी टीकाही त्यांनी यावेळी केली. तसंच बुलेट ट्रेनऐवजी आहे ती ट्रेन व्यवस्था नीट केली पाहिजे असा सल्लाही अजित पवार यांनी दिलाय. ट्रायच्या निर्णयाविरोधामध्ये राज्यभरात केबल चालक टीव्हीचा ब्लॅकआउट करतायत. त्यामुळे रात्री 7 ते 10 या काळामध्ये टीव्ही बंद आहे. जांभोरी मैदान वरळी इथे केबल चालकांचा मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाला मनसेचा पाठिंबा असणार आहे अशी माहिती मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी दिली आहे. तर हा मोर्चा स्टार टीव्हीवर नेण्यात येईल, तसंच आम्ही कोणतंही श्रेय घेत नाही असा दावा बाळा नांदगावकर यांनी केला आहे. कोल्हापुरातल्या केबल चालकांनी गांधी पुतळ्याजवळ ट्रायच्या निर्णयाविरोधात आंदोलन केलं. यावेळी पूर्वीच्याच पद्धतीनं काम सुरू राहावं अशी मागणी करण्यात आली आहे. केबल चालक हा ग्राहकांपर्यंत पोहोचवणारा एकमेव दुवा आहे. या नव्या नियमांमुळे केबल चालक अडचणीत आलेले असून आमच्या मागण्यांचा विचार करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. सोशल मीडियावर नेमकी कशाची चर्चा होईल सांगता येत नाही. आता 31 डिसेंबरला मित्रमंडळी मिळून पार्टीचा बेत आखायला लागले आणि या प्लॅनिंगमध्ये अनेक चिकन खवय्यांची पसंती आहे ती कडकनाथ कोंबडीला. एक ना अनेक वैशिष्ट्यांची धनी असलेल्या कडकनाथ कोंबडीला चिकन खवय्यांची पहिली पसंती आहे आणि त्यामुळे मागणी वाढल्यामुळे सध्या कडकनाथ कोंबडीची किंमत 700 रुपयांवरून 1200 ते 1500 रुपयांपर्यंत पोहोचली आहे.
लातूर जिल्ह्याच्या कर्नाटक सीमावर्ती भागामध्ये लोकप्रिय असलेल्या मैलारच्या खंडोबा यात्रेमध्ये काही बुवा बाबा कोबरा नागांच्या जीवाशी अघोरी खेळ करत असल्याचं समोर आलंय. यावेळी लातूरच्या सर्पमित्रांनी मैलारला जाऊन या दोन कोबरा नागांची सुटका केली आहे. या यात्रेमध्ये एक बुवा कोबरा नागांचा खेळ करून पैशांसाठी मनोरंजनाचे खेळ दाखवत होता. या बुवानं नागाचे दात पाडून तोंडाला आतून टाके घालून शिवून टाकलं होतं. नाग आक्रमक होऊ नये आणि त्यांनी दंश करू नये यासाठी बुवा बाबांनी केलेला हा अघोरी प्रकार नागांना अत्यवस्थ करीत होता. कोल्हापूरमध्ये जड वाहनांना वाहतूक बंदी घालण्यात आली आहे. शहरामध्ये दररोज मोठ्या प्रमाणामध्ये वाहनांची ये-जा होते, त्यामुळे वाहतुकीचा मोठा ताण दिसून येत असून वाहतूक पोलिसांकडून कितीही प्रयत्न केले तरी वाहतुकीचा ताण मात्र कमी होत नव्हता. रत्नागिरी मार्गावरून शहरातून पुढे राधानगरी, गगनबावडा या परिसरामध्ये जायचं असेल तर निगवे मार्गे लांबचा फेरा मारून जावं लागणार आहे. तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर इथे पिंगळा नदीच्या पात्रामध्ये रेड्यांची स्पर्धा भरवण्यात आली. यामध्ये 29 रेडे सहभागी झाले होते. तळेगाव ठाकूर इथे दर 5 वर्षांनी रेड्यांची अशा प्रकारे स्पर्धा भरवण्यात येते. यावेळी रेड्यांची झुंज पाहण्यासाठी विदर्भातील अनेक शौकीन आले होते. या रेड्यांच्या झुंजीसाठी नदीपात्रामध्ये मैदान तयार करण्यात आलं होतं. तर आलेले नागरिक मोठ्या कुतूहलानं रेड्यांची टक्कर पाहत होते. यामध्ये 15 पेक्षा अधिक रेड्यांची झुंज लावण्यात आली. मीटू मोहिमेचा आधार घेत पुण्यातील एक फलक सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. हा फलक पुण्याची जीवनवाहिनी असलेल्या मुळामुठा नदीची व्यथा मांडणार आहे. आपल्यावर देखील अत्याचार होत असल्याची भावना जणू या नद्यांनी व्यक्त केली आहे. पुण्यातील ओंकारेश्वर पुलावर हा फलक लावण्यात आलेला आहे. यामध्ये हो मी पीडित आहे, मी टू असा मजकूर लिहिण्यात आलाय. त्यामुळे हा फलक या पुलावरून येणाऱ्या जाणाऱ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. उमरखेड तालुक्यातील ढाणकी गावाजवळच्या खरूस शिवारामध्ये एका विहिरीमध्ये बिबट्या पडल्याची घटना घडली. पाण्याच्या शोधामध्ये गावात आलेला हा बिबट्या विहिरीमध्ये पडला. या घटनेची माहिती गावकऱ्यांनी वनविभागाला दिली असता वनविभागानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. गावकऱ्यांच्या मदतीनं वनविभागाला बिबट्याला वाचवण्यात यश आलेलं आहे. पिंजरा नसल्यामुळे बिबट्याला बाहेर काढण्यात अनेक अडचणी येत होत्या. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 7व्या वेतन आयोगाला मंजुरी मिळाली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 1 जानेवारीपासून वेतनवाढ देण्यात आली आहे. या निर्णयामुळे 17 लाख कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. 31 डिसेंबरला हॉटेल, मॉल, दुकानं रात्रभर उघडी ठेवण्याची मागणी शिवसेनेचे युवा अध्यक्ष आदित्य ठाकरे यांनी केली आहे. 31च्या नाईट लाईफसाठी आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे याची मागणी केली आहे. IAS अधिकारी तुकाराम मुंढे यांची पुन्हा एकदा बदली झाली. प्रकल्प अध्यक्ष म्हणून तुकाराम मुंढे यांची बदली झाली असून ते एड्स नियंत्रण सोसायटीवर प्रकल्प अध्यक्ष म्हणून काम पाहणार आहेत.
Buldhana शहरातील डॉक्टर मेहत्रेंच्या रुग्णालयामध्ये विषारी औषध प्राशन केलेला शेतकरी दाखल झाला असताना उपचाराचं बिल न भरल्यामुळे डॉक्टरांनी उपचार थांबवले. त्यामुळे शेतकऱ्याचा उपचाराअभावी मृत्यू झाला होता. हे संपूर्ण प्रकरण TV9 लावून धरल्यानंतर जिल्हा शल्यचिकित्सकांच्या चौकशी समितीनं डॉक्टर राहुल मेहत्रेंवर चुकीचा औषधोपचार आणि डॉक्टरांकडून हलगर्जीपणा झाल्याचा ठपका ठेवलाय. या कारवाईमुळे वैद्यकीय क्षेत्रात खळबळ माजली आहे. कोरेगाव भीमा इथे 1 जानेवारी रोजी होणाऱ्या विजयस्तंभ अभिवादन कार्यक्रमासाठी 5 लाख लोक जमणार आहेत. लोकांना आवश्यक सोयी सुविधा पुरवण्यासह कायदा सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातून इथे उपाययोजना आखण्यात आलेल्या आहेत. मागील वर्षी कोरेगाव भीमा इथे विजयस्तंभ अभिवादनाच्या दिवशी झालेल्या दंगलीच्या पार्श्वभूमीवर गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी 10 पट जास्त पोलीस बंदोबस्त असणार आहे, अशी माहिती पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी दिली आहे. शिवाय 500 सीसीटीव्ही आणि 100 ड्रोन कॅमेऱ्यांची नजर सुद्धा यावर असणार आहे. मागील वर्षी झालेल्या दंगलीमुळे यावेळी 13 लोकांना तडीपारीच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. शिवाय 150 लोकांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आल्याची माहिती संदीप पाटील यांनी दिली आहे. सभा घेण्यास परवानगी देणार पण ठिकाण आम्ही देणार असं यावेळी पाटील यांनी सांगितलं. भीम आर्मीची जांभोरी मैदानामध्ये होणाऱ्या सभेला पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. मात्र भीम आर्मीतर्फे 29 डिसेंबर रोजी जांभोरी मैदानामध्ये सभा घेण्यास ठाम असून जर काही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवला तर त्याला पोलीस आणि फडणवीस सरकार जबाबदार असतील असा इशारा भीम आर्मीतर्फे देण्यात आलाय. फडणवीस सरकारच्या मनामध्ये भीम आर्मीची भीती आहे असा आरोप अशोक कांबळे यांनी केलाय. पोलिसांनी भीम आर्मीची फसवणूक केली आहे, त्याचबरोबर षण्मुखानंद हॉलनं सुद्धा फसवणूक केली असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात येईल असा इशारा कांबळे यांनी दिला आहे. मकर संक्रांत यायला अजून वेळ असला तरी देखील आतापासूनच त्याची धूम सुरू झाली आहे. मात्र बंदी असलेल्या नायलॉन मांजामुळे गळा आणि अंगठा कापल्यामुळे नागपुरातील व्यापारी राजेश जयस्वाल हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. सध्या त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मुरबाड तालुक्यातील धडिवली गावाजवळ पिकअप आणि मोटारसायकलची समोरासमोर धडक झाली. या अपघातामध्ये मोटारसायकल स्वार जागीच ठार झालाय, तर मागे बसलेला एक जण यामध्ये गंभीर जखमी झालाय. पुण्यातील भाजपचे स्वीकृत नगरसेवक गणेश बिडकर यांच्या पायाला गोळी लागल्यामुळे ते जखमी झाले. त्यांना रुबी हॉल क्लिनिकमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. गणेश बिडकर हे शिक्रापूर जवळ आपटी गावामध्ये असलेल्या आपल्या फार्म हाऊसवर गेले होते. त्यांच्याकडे असलेली परवानाधारक बंदूक साफ करताना बंदुकीमधून चुकून गोळी सुटल्याचं सांगितलं जात आहे. मांडीमधून गोळी आरपार गेल्यामुळे हा सगळा प्रकार नक्की कशामुळे घडला असावा याबद्दल तर्कवितर्क लढवण्यात येत आहे. लातूर जिल्हा दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करावा या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं लातूरमध्ये आक्रोश मोर्चा काढण्यात आला. पावसाअभावी पिकं हातून गेल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेत. त्यांना सरकारनं हेक्टरी 50,000 रुपयांची मदत जाहीर करावी अशी मागणी या मोर्चामध्ये करण्यात आली आहे.
स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू कराव्यात या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना आग्रही आहे. तसंच शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षणासाठी एसटी प्रवास मोफत करावा अशी मागणी करण्यात आली आहे. दुष्काळ जाहीर झालेल्या भागातील विद्यार्थ्यांना त्यांची शैक्षणिक फी माफ करावी अशी मागणी या मोर्चामध्ये करण्यात आली आहे. पुण्यातील सनबर्न या फेस्टिव्हल विरोधामध्ये हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. ध्वनी प्रदूषणाचे नियम पाश्चिमात्य सणांना देखील लागू करा, फक्त भारतीय सणांवरच बंधनं का अशी मागणी करत अमोल बालवडकर यांच्या वतीनं ही याचिका दाखल करण्यात आली आहे. वेळेची मर्यादा आणि डेसिबलची पातळी सांभाळून सण साजरे करण्याची मर्यादा फक्त भारतीय सण उत्सवांनाच का असा सवाल करण्यात आलाय. तर सनबर्न फेस्टिव्हलला परवानगी दिल्यास आंदोलन करण्याचा इशारा बालवडकर यांनी दिला आहे. पारनेर तसंच संगमनेर तालुक्यातील साकूर भागातील 10 ते 12 टंचाईग्रस्त गावांसाठी पिंपळगाव खांड धरणामधून सुरू असलेल्या आवर्तनामधून पाणी मिळावं यासाठी शिवप्रहार संघटनेचे अध्यक्ष संजीव भोर यांच्या नेतृत्वामध्ये संगमनेर प्रांत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. जोपर्यंत पाणी देण्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन मागे घेणार नाही अशी भूमिका आंदोलकांनी घेतली आहे. मात्र पाटबंधारे विभागानं या आंदोलनाकडे दुर्लक्ष केल्यास नाशिक पुणे महामार्गावर रास्ता रोको करण्याचा इशारा संजीव भोर यांनी दिलाय. या ठिय्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं ग्रामस्थ सहभागी झाले होते. भिवंडी महानगरपालिका प्रशासनाकडून पालिकेच्या महासभेत आधुनिक कत्तलखाना बनवण्याच्या प्रस्तावाला भाजपा आणि शिवसेना नगरसेवकांनी पालिकेच्या प्रवेशद्वारावर हिंदुत्ववादी संघटनांच्या सोबत निदर्शनं करून विरोध दर्शवलाय. रघुनाथ दत्ता पाटील प्रणित शेतकरी संघटनेच्या वतीनं जालन्यामध्ये धरणं आंदोलन सुरू झालंय. दुष्काळामध्ये बँकेतील कर्ज वसुली थांबवावी यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलेलं आहे. यावेळी बँक प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. कोतवाल संघटना आपल्या विविध मागण्यांसाठी गेल्या 22 दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठाण मांडून बसले आहेत. यावेळी आंदोलकांनी कोल्हापूर निवासी उपजिल्हाधिकारी यांना रक्ताच्या सहीचं निवेदन दिलंय. बीड जिल्ह्यातील पाडळशिंगी टोल नाक्याजवळ आरबीआयच्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला. मात्र आरबीआयच्या ठेकेदारानं ही हत्या केल्याचा आरोप मृताच्या नातेवाईकांनी केलाय. युसुफ शेख असं मयत कर्मचाऱ्याचं नाव असून ट्रक अंगावर घालून आरबीआयच्या ठेकेदारानं हत्या केल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. यानंतर संतप्त नातेवाईकांनी मृतदेह रस्त्यावर ठेवून धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग अडवला. त्यामुळे 2 तासांपासून महामार्गावरील वाहतूक ठप्प होती. पुणे शहरामध्ये मेट्रोचं काम जोरात सुरू असून पहिल्या टप्प्यातील पिंपरी ते शिवाजीनगरचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. पण शहराच्या मध्यभागातील कसबा पेठेमध्ये याचं स्टेशन होणार आहे. याला इथल्या नागरिकांनी मात्र विरोध कायम ठेवलाय. हे स्टेशन होऊ देणार नाही या मागणीसाठी फडके हौद चौकामध्ये आंदोलन करून प्रशासनाचा निषेध करण्यात आलाय. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलंय. लोकपाल आणि लोकनियुक्त अधिनियम 2013 नुसार महाराष्ट्रामध्ये सक्षम लोकायुक्त नियुक्त करावा अशी मागणी अण्णांनी केली आहे.
5 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर ही केंद्रात लोकपाल कायद्याची अंमलबजावणी नाही आणि राज्यात लोकायुक्त कायदा झालेला नाही अशी खंत अण्णांनी पत्रामधून व्यक्त केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा अण्णा 30 जानेवारी 2019 पासून राळेगण सिद्धी इथे आंदोलन करणार आहेत. देशासाठी शहीद होणाऱ्या सैनिकांच्या कुटुंबाला आतापर्यंत 5 लाख रुपये दिले जायचे, ती रक्कम वाढवून आता 25 लाख रुपये करण्यात आली आहे. शिवाय जमीन सुद्धा दिली जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.